नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एम एच टी व्ही चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीला भाजपाची महाराष्ट्रात झालेली पिछेहाटवर विधानसभेत काय होणार यावर दिल्लीत पक्षश्रेष्ठी चिंतेत पडले आहे. तर बालेकिल्ले म्हणून ओळखले जाणारे मतदारसंघ खिळखिळे झाल्याने भाजपमध्ये अधिक चिंतेचे वातावरण पसरले आहे. आता अशातच लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात अनेक राजकीय प्रयोग केल्यानंतर भाजपाची स्थिती अधिक खराब झाली आहे. तर त्यामुळे विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक लक्ष महाराष्ट्रात घेण्यासाठी दिल्लीतील पक्षश्रेष्ठींनी ठरवले आहे. तर भाजप नेते केंद्रीय Amit Shah आणि मंत्री जे पी नड्डा यांनी या वरिष्ठ नेत्यांची महाराष्ट्रात लक्ष घालण्यास ठरवले. तर दोघेही नेते एकमेकांवेळी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर चालू आहे. आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपाने महाराष्ट्रात अनेक राजकीय प्रयोग केले, त्याची स्थिती फार खराब झाली. आणि महाराष्ट्रात गेल्या लोकसभा तेवीस जागा होत्या, तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नऊ जागा झाल्या. तब्बल चौदा जागांवर भाजपाला फटका बसला आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटली. तरी या दोघी प दोन्ही पक्षांची स्ट्राईक रेट लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय पक्ष भाजपाच्या जवळपास राहिला. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नऊ जागा निवडून आल्या. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे आठ जागा जिंकल्या आणि काँग्रेस तेरा, तर एक बंडखोर अपक्ष काँग्रेसचाच निवडून आला. याची धास्ती दिल्लीतील भाजपाच्या केंद्रीय नेत्यांनी घेतली. आता महाराष्ट्र, हरियाणा आणि झारखंडमध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपाने सर्वाधिक लक्ष द्यायला ठरवले आहे. एवढंच नाही तर दोन हजार एकोणावीसमध्ये हीच संख्या एकोणावीसवर आली होती आणि लोकसभा निवडणुकीत या भागात दोनच मतदारसंघ भाजपाला विजय मिळवला. तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ही जागा घटू नये म्हणून भाजपाला खूप तयारी करावी लागत आहे. तर महार मराठवाड्यात भाजपाला एकही जागेवर यश मिळालेले नाही. तर मित्रांनो, त्यामुळे विदर्भ आणि महार मराठवाड्यातील घसरण रोखण्यासाठी थेट दिल्लीतून लक्ष घातले जात आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.